ट्रिक जर आवडली तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच मित्रांपर्यंत लिंक शेअर करायचं आहे. प्रश्न बघा, एक विशिष्ट रक्कम चक्रवाढ व्याजाने 9 वर्षात तिच्या स्वतःच्या चौपट होते, तर किती वर्षात ती स्वतःच्या 16 पट होईल? आता बघा मित्रांनो, या ठिकाणी वर्ष विचारलेलं आहे, मग सुरुवातीला वर्ष आणि पट प्रश्नामध्ये दिलेला आहे, ते अशा प्रकारे मांडून घ्यायचं आहे. मग बघा किती वर्षात, 9 वर्षात, म्हणजे वर्षाच्या खाली 9 लिहून घ्या. त्याच्यानंतर चौपट होते म्हणजेच किती पट, 4 पट होणार. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा ती किती वर्षात, वर्ष काढायचं आहे, 16 पट होईल, मग पटच्या खाली 16 पट लिहून घ्यायचं आहे. आता बघा 4चे 16 पट झाले, 4चे 16 पट म्हणजेच 4चा वर्ग 16 होईल. आता बघा काय करायचं आहे, या 4चा घातांकामध्ये किती आहे, 2 आहे, मग या 2ने डायरेक्ट 9ला गुणायचं आहे, या 2ने डायरेक्ट 9ला गुणायचं आहे. 9 दोन्ही 18, 18 वर्ष हे आपल्या प्रश्नाचा आन्सर मिळालेला आहे. ऑप्शन बी मध्ये बघा या ठिकाणी दिलेला आहे. चक्रवाढ व्याज हा टॉपिक जर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचं असेल तर आपल्या चॅनलच्या फोल्डरमध्ये जाऊन चक्रवाढ.